संत शिरोमणी सेवालाल महाराज की, संत शिरोमणी सेवालाल महाराज की। आवाज कमी पडगो, जेवण करन तो नाही घेता। संत शिरोमणी सेवालाल महाराज की। मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और संत शिरोमणि सेवालाल भाया जैसा राजा था। मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ हर 50 मील पर रूप, पहनावा और मजहब बदल जाता था। मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था। मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ अपने भूगोल से पहले पूरे ब्रह्मांड का भूगोल समझ आता था। उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला। नतमस्तक मी जितू बापूंना, ज्यांनी समाजाचा समाजकारण घडवला, समाजाचा समाजकारण घडवला। आज आपण इथे समाजाला पुढे कसं न्यायचं, संघटित कसं राहायचं यासाठी सर्वांनी जमलेलो आहे। प्रत्येक वेळेस आपल्या समाजाच्या मतांचा वापर करून राजकारणी लोकांनी आपल्या पोटची भाकर शिजवली आहे। पण कधीतरी आपल्या मनामध्ये हा विचार आला का की आपल्या समाजाचा एक व्यक्ती किंवा कोणत्याही एका व्यक्तीला आपण समोर न्यायचं किंवा आपल्या समाजाचा विचार करणाऱ्या व्यक्तीला समोर न्यायचं, यासाठी जर कोणी विचार केला असेल तर ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीने विचार केलेला आहे, हे विसरायचं नाही आहे। उत्तम पुरुषासही उत्तम ती नारी, तरी तिचा संसार मात्र स्वर्गापरी। पुरुषांपरी काकण भरी नारीवरची राहत असे। आज महिलेचा जर विचार कोणी केला असेल इतक्या वर्षांमध्ये, तर ते आपल्या देवाभाऊने केलेला आहे। 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये आले, इथे आलेले आहे का कोणाच्या खात्यामध्ये 1500 रुपये? आवाज नाही निघत आहे, नाही आले वाटते। आले का? 1500 रुपये ते लोक म्हणत आहेत विरोधी पक्ष की 1500 रुपयामध्ये काय होते म्हणते। त्या भाकड्यांना विचारा की गोरगरिबांसाठी 1500 रुपयाची किंमत काय असते। 1500 रुपयामध्ये आपल्या सांसारिक जीवनाला जो आधार लागतो हे आपल्या गोरगरीब लोकांना माहिती आहे। अरे संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, मग मिळते भाकर। त्या भाकरीसाठी आणि आपल्या सांसारिक जीवनाला थारा लावण्यासाठी जर कोणी आधार दिला असेल तर ते आपल्या आदरणीय देवाभाऊने दिलेला आहे। यांना 100-100 कोटीचा भ्रष्टाचार करता येतो। यांना एका महिन्यामध्ये 100 कोटी कमावणारे हे लोक 18 महिने पदावर होते आपले बाबूजी। किती महिने? महिन्याचे 100 कोटी। तर 18 महिन्याची गणित काढा, किती कोटी खाल्ले यांनी? कोणाचे खाल्ले? आपल्या न्यायाचे, आपल्या हक्काचे आणि या गोरगरिबांच्या समाजासाठी, विकासासाठी येणारे पैसे खाल्लेले आहेत।
कोणाचे पैसे आहेत? आपले पैसे आहेत. देशाला जर घडवायचं असेल किंवा समाजाला जर घडवायचं असेल तर दोनच गोष्टींची आवश्यकता आहे, एक शिक्षण आणि दुसरं राजकारण. आपण म्हणतो की राजकारणामध्ये पडावं नाही, पण मी म्हणतो की दोन जर लेकरं असतील ना, एकाला शिक्षण शैक्षणिक मार्गामध्ये काढा आणि एकाला राजकीय क्षेत्रामध्ये काढा. कारण की राजकारणाशिवाय देशाचा किंवा समाजाचा विकास करणं शक्यच नाही, मला तरी वाटतं पर्सनली. म्हणून शिक्षणाची व्याख्या आम्हाला स्वामी विवेकानंदांनी सांगितली. Education is the manifestation of divinity that is already in man. माणसातील उपजाताचे गुण ओळखून त्याचा विकास करणे म्हणजे शिक्षण होय. या शिक्षणाची सुरुवात झाली मातेच्या गर्भात असल्यापासून. मला सांगा, अभिमन्यूनं चक्रव्यूह तोडण्याचं कुठे शिकलं? तर मातेच्या गर्भात असताना शिकलं. भक्त प्रल्हादनं भक्ती करण्याचं कुठे शिकलं? तर मातेच्या गर्भात असताना शिकलं. आणि या मातेच्या दुधामध्ये तो पावर आहे, ती शक्ती आहे की जेव्हा तो बाळ आपल्या आईच्या गर्भातून बाहेर येतो आणि जेव्हा ती आई त्या बाळाला कवटाळून असं दूध पाजते, तेव्हा त्या बाळाचं त्या आईवर आणि त्या आईचं त्या बाळावर इतकं प्रेम वृद्धिंगत होतं, इतकं प्रेम वृद्धिंगत होतं, इतकं प्रेम वृद्धिंगत होतं की त्या आयुष्यात कधीच एकमेकांपासून दूर जात नाही. आणि या दुधाची किंमत आमच्या संत सेवालाल महाराजाला आमच्या धरमणी याडीने दिलं. जे संस्कार आमच्या धरमणी याडीने दिलेला आहे, अरे धरमणी याडीचे संस्कार आम्हावर नाही देणार दगा, धरमणी याडीचे संस्कार आम्हावर नाही देणार दगा. अरे पाठी मागून वार करणाऱ्यांनो, सेवालालच्या भक्तांच्या समोर तर येऊन बघा, समोर तर येऊन बघा. तुम्हाला वाटत असेल, काही दिवसांपूर्वी महाराज मी पेपरमध्ये बातमी वाचली की बंजारा समाजाला राजकीय दृष्ट्या संपुष्टात आणायचा. काय न्यूज वाचली मी बातमी पेपरामध्ये की बंजारा समाजाला संपुष्टात आणायचा. त्या भाकड्यांना माझे सांगणे आहे की शांत बसलेल्या या वाघांना तुकडा समजू नका, फाडून टाकेल ते तुम्हाला, त्याच्या वाटेला जाऊ नका. आम्ही दिसतो साधे भोळे, आम्ही दिसतो साधे भोळे, आमच्या चेहऱ्यावरती जाऊ नका. अरे वाट लावून टाकू तुमची, आमच्या नादाले लागू नका. वाघाच्या जबड्यातनं घालून हातनं बंजाराची जातनं, ही जात बंजाराची पाहतच चालणे आमच्या सेवालाल महाराजाची. मातीसाठी आणि समाजासाठी खपतो आम्ही, उगाच जगणं जमत नाही, लढतच मरतो आम्ही, मेलो तरी संपत नाही. किती तलवारचे वार चाले तोडले तरी तुटत नाही. मीच मावळा, मीच बंजाराचा भक्त, कोतळ्याशिवाय परत नाही. हातात चिन्ह बांधून मैत्री करणाऱ्याची आमची जात नाही, हातात चिन्ह बांधून मैत्री करणाऱ्याची आमची जात नाही. आणि वेळे प्रसंगी मित्राच्या छातीवरचे घाव झेलल्याशिवाय आम्ही राहत नाही, आम्ही राहत नाही.
आता इलेक्शन चालू आहे, राजकारणामध्ये घ्या इंटरेस्ट. आपला समाज कुठेतरी उद्ध्वस्त होत आलेला आहे, आपली संस्कृती कुठेतरी मागे पडत आलेली आहे. आपल्या संस्कृतीला जर समोर जायचं असेल तर आपल्या संस्कृतीचा आणि समाजाचा विचार करणाऱ्या नेत्याला आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे. आजपर्यंत कोणते नेते गेले हो आपल्या पोहरादेवीला? कोणी गेलं? आणि देशाचा विकास करण्यासाठी किंवा समाजाचा विकास करण्यासाठी आदरणीय नरेंद्र मोदींनी एवढा मोठा बीडा उचललेला आहे, तर त्यांच्यासाठी जर आपण एका मताचा सपोर्ट करत नसेल तर काय आहे आपण? आपलं अस्तित्व काय आहे? शेतकऱ्यांसाठी आपले अनिल बाबू देशमुख बोंबलत आहे, तेव्हा कुठे गेले होते? जेव्हा तुमची सत्ता होती, तुम्ही महाआघाडी म्हणत असाल, मी महाबिघाडी म्हणतो त्याला. महाबिघाडी सरकार जेव्हा सत्तेमध्ये होती तेव्हा सूरज जाधव नावाचा एक नवयुवक, नौजवान शेतकरी याने आत्महत्या केली. आणि त्याने आत्महत्या करत असताना एक फेसबुकमध्ये त्याने लाईव्ह व्हिडिओ तयार केला आणि त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये त्याने सांगितलं की मी जर आत्महत्या करत असेल आणि माझा आत्महत्या करण्यामागे जर कोणी कारणीभूत असेल तर त्यावेळची ती महाबिघाडी सरकार आहे, असं त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगितलं. कारण काय होतं, तर जेव्हा त्याने कर्ज काढून शेती पेरली त्यावेळेस दुष्काळ पडला होता आणि कर्ज काढून शेती पेरल्याच्या नंतर त्याने जे कर्ज काढून गुरे ढोरे घेतले होते तेव्हा अन्न नव्हता शेतीसाठी. ओके, तेव्हा शेतीसाठी आणि गुराढोरांसाठी चारा नव्हता, चारा नव्हता आणि त्यांनी वीज बिल कापून टाकली. त्यांची वीज कापून घेतल्यामुळे नाही का त्या व्यक्तीवर एक खूप परिणाम पडला आणि 24 वर्षाचा हो, 24 वर्षा म्हणजे नवयुवक नौजवान तुमच्या आमच्यासारखा, त्याने विष प्राशन करून आत्महत्या केली. आणि मला एक सांगायचं आहे की भ्रष्टाचाराचा पारा शिखरावर चढतो, भ्रष्टाचाराचा पारा शिखरावर चढतो, म्हणूनच तर आपला शेतकरी आत्महत्या करतो. यांना काय माहिती हो हे गोरगरीब लोकांची आणि शेतकऱ्यांची किमया. हे राब राब शेतीमध्ये काबाड कष्ट करतात, मेहनत करतात, हाडाचं पाणी करतात, रक्ताचं पाणी करतात, तरी ते आपले उदरनिर्वाह बरोबर करू शकत नाही. कोणामुळे? ह्या राजकारणी लोकांमुळे. मला एकच सांगायचं आहे, आपल्या या एका मताची किंमत तुम्हाला आज कळली पाहिजे आणि आज जर कळली नाही ना तर कधीच कळणार नाही, एवढंच सांगतो. आणि कुछ दिन जग में रहना है, किसी दुखी को सताना मत, उपकार नहीं कर सकते तो अहंकार में पाप करना मत, धन विद्या बल के धन में अभिमानी होकर इतराना मत, और जिससे हमने लाडली बहन योजना पाई है उस देवा भाऊ को भूलना मत, भूलना मत, भूलना मत. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.